पावसानं पाठ फिरवल्यानं कुकडी प्रकल्पातील सर्वात मोठं धरण असलेल्या डिंभे धरणात 0% पाणीसाठा उपलब्ध आहे. बळीराजाच्या नजरा आभाळाकडे आहेत. कुकडी प्रकल्पातील 8 धरणांमध्ये आजच्या स्थितीला केवळ 3%च पाणीसाठा उपलब्ध आहे. तर डिंभे धरणात अवघा 0% इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. तर कुकडी प्रकल्पातल्या 8 धरणांमध्ये केवळ 3% पाणीसाठा शिल्लक आहे. एकंदरीतच बळीराजासह आता सर्वच नागरिकांना दमदार जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. तर थेट धरण परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात खरं तर पावसाने अद्यापही पाठ फिरवली असल्याने शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्या आहेत. मी सध्या कुकडी प्रकल्पातील सर्वात मोठा असलेल्या डिंभे धरणावरती आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, सर्वात मोठं हे धरण आहे. 13.5 TM ची क्षमता असलेल्या या धरणात आजच्या स्थितीला केवळ 0.76% पाणी साठा उपलब्ध आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत पाणी पातळी खरं तर यावर्षी कमी आहे. पावसाने पाठ फिरवलेली आहे. पावसाळा जरी सुरू झालेला असला तरी अद्यापही सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात पाहिजे तसा पाऊस नाही. Pune असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल, या भागातील शेतकऱ्यांसाठी खरं तर ही कुकडी प्रकल्पातील धरणं वरदान ठरलेले आहेत. मात्र यावर्षी अद्यापही पावसाळा सुरू झालेला असतानाही पाऊस सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात कोसळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहेत. बळीराजाच्या नजरा खरं तर सध्या आभाळाकडे लागलेल्या आहेत. त्यामुळे या पुढच्या काळात पाऊस कधी कोसळणार आणि शेतकऱ्यांना दिलासा कधी मिळणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Ghodegaon, Pune.
Zee 24 taas.